शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण गोठा व्यवस्थापन याविषयी माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण स्थान आणि दिशा कोणती असावी. गोठा पूर्व पश्चिम दिशेला असावा, जेणेकरून उन्हाचा त्रास कमी होतो. उंच सकल जागा निवडावी, जेणेकरून पावसाळ्यात पाणी साचत नाही. वारा आणि सूर्यप्रकाश पुरेसा मिळतो. 2 नंबर म्हणजे गोट्याचा प्रकार. त्यामध्ये 2 प्रकार पडतात, बंदिस्त गोठा आणि मुक्त संचार गोठा. बंदिस्त गोठा गाय एकाच ठिकाणी बांधले जाते, दूध देणाऱ्या ज्या गाय असतात त्यांसाठी उपयुक्त असतो. आणि मुक्त संचार गोठ्यामध्ये गायींना मुक्त संचाराची मुभा मिळते, त्यांचं आरोग्य आणि प्रजनन क्षमता चांगली राहते. 3 नंबरचा गोष्ट म्हणजे आकार आणि मांडणी. प्रौढ गायांसाठी 40 ते 50 स्क्वेअर फीट जागा आवश्यक असते. प्रत्येक गायीसाठी स्वतंत्र आहार आणि पाणी क्षेत्र असावं. कळपाच्या मोठ्या गायींसाठी 5 ते 6 फूट रुंद आणि 8 ते 10 फूट लांब अशी व्यवस्था असावी. चौथा घटक म्हणजे छप्पर आणि हवामान नियंत्रण. छप्पर गवत, सिमेंट किंवा लोखंडी पत्रे वापरून उंच ठेवावे. उष्णतेपासून बचावासाठी गोठ्यामध्ये वायुजेवन योग्य असावे. पावसाळ्यात पाणी झिरपणार नाही याची काळजी घ्यावी. पाचवा घटक म्हणजे पाणी आणि आहार व्यवस्थापन. गायींना रोज स्वच्छ आणि पुरेसे पाणी लागते. जवळजवळ 40 ते 50 लिटर प्रत्येक गायीला पाणी लागते. आहाराचं जर प्रमाण बघायचं झालं तर हिरवा चारा 30 ते 35 किलो दिवसाला, कोरडा चारा 5 ते 6 किलो आणि कॉन्सन्ट्रेटेड फीड जे की दूध गाय किती प्रमाणात देते त्यावरती त्याचं प्रमाण ठरतं. स्वच्छता आणि आरोग्य व्यवस्थापन हा सहावा घटक आहे. गोठा रोज स्वच्छ ठेवावा. गोमूत्र, शेण वेळेवर बाहेर टाकले पाहिजे. रोगट गाई वेगळ्या केल्या पाहिजेत. नियमित लसीकरण केले पाहिजे. फूट अँड माउथ डिसीज त्याचं वेळेत लसीकरण केलं पाहिजे. चौथा घटक म्हणजे मोठा गोठा व्यवस्थापनासाठी विशेष काही टिप्स आहेत. त्या उन्हाळ्यामध्ये वॉटर स्प्रे आणि छताला गारवा देणाऱ्या साधनाचा वापर करावा. म्हणजे की काय काय लोक थर्माकॉलचा वापर करतात, जेणेकरून 4 ते 5 डिग्री सेल्सिअस जी उष्णता आहे ती कमी होते, डिग्री सेल्सिअस तापमान कमी होते. हिवाळ्यात तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी गायांना पांघरून किंवा गरम कुट्टी वापरावी. गोट्यामध्ये निर्जंतुकीकरणाची एक फवारणी घ्यावी. आठवा त्यामध्ये मुद्दा महत्त्वाचा येतो तो म्हणजे शेण आणि गोमूत्र व्यवस्थापन. गोमूत्र आणि शेण खतासाठी वापरावे. बायोगॅस युनिट निर्माण करू शकतो. जीवामृत आहे, दशपर्णी अर्क आहे, ज्यामध्ये गोमूत्र आपण वापरू शकतो. तर थोडक्यात सारांश सांगायचा झाला तर योग्य गोठा व्यवस्थापनासाठी, दूध उत्पादन वाढवण्यासाठी, गायींचे आरोग्य चांगलं राहण्यासाठी, उत्पन्नात वाढ करण्यासाठी, सेंद्रिय शेती करण्यासाठी गोठा व्यवस्थापन महत्त्वाचे आहे. आपला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.